महादेव कोळी समाज करणार पुन्हा जलसमाधी आंदोलन. निलंगा उपविभागीय अधिकाऱ्याकडून जात प्रमाणपत्राची अडवणूक. निलंगा उपविभाग अंतर्गत तीन हजार जातीचे दाखले प्रलंबित. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्याकडून तिन्ही तालुक्यातील जवळपास तीन हजार जातीचे दाखले गेल्या दोन महिन्यांपासून प्रलंबित आहेत. सर्व बाबीची पूर्तता करूनही उपविभागीय अधिकारी यांच्याकडून जात प्रमाणपत्राची अडवणूक केली जात असल्याचा आरोप कोळी समाजाच्या वतीने करण्यात येत असून प्रजासत्ताक दिनी पुन्हा महादेव कोळी समाज सामूहिक जलसमाधी आंदोलन करणार असल्याचा इशारा मराठवाडा सकल आदिवासी महादेव कोळी जमातीचे नेते चंद्रहास नलमले यांनी रविवारी दिनांक पाच जानेवारी रोजी निलंगा येथे कोळी समाजाच्या झालेल्या बैठकीत दिला आहे. निलंगा तालुक्यात मागील काळात सुलभतेने जातीचे प्रमाणपत्र मिळावे, वैधता मिळावी, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळावे आदी मागण्यासाठी तेरणा नदी पायात महादेव कोळी समाज बांधवांचे जलसमाधी आंदोलन मोठ्या प्रमाणात झाले होते. तसेच या जलसमाधी आंदोलनाची दखल घेऊन भाजपाचे युवानेते अरविंद पाटील निलंगेकर, उपविभागीय अधिकारी शरद झाडके, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांनी सर्व अटी मान्य करून टीसी व निर्गम उतारा या पुराव्यावरच जात प्रमाणपत्र देऊ असे लेखी आश्वासन दिल्यानंतरच जल समाधी आंदोलन मागे घेण्यात आले होते. परंतु निवडणूक काळात जात प्रमाणपत्र दाखल केलेल्या काही मोजक्याच लोकांना देण्यात आले. मान जवळपास तीन हजार समाज बांधवांनी आपले प्रस्ताव उपविभागीय अधिकाऱ्यांकडे दाखल केले असून ते वेगवेगळ्या नुटी काढून परत पाठवले जात आहेत. रक्तनात्यातील त्याच आडनावाचे वैधता प्रमाणपत्र असताना देखील एक हजार नऊशे पन्नासचा पुरावा, रक्तनाते संबंध असे अनेक नुटी काढून जात प्रमाणपत्राचे प्रस्ताव परत केले जात आहेत. यामुळे समाजामध्ये संतापाची लाट तयार झाली आहे. यापुढे अशा जाचक अटी लावून अडवणूक केली तर समाज याहीपेक्षा मोठे आंदोलन करणार आहे, असा इशारा मराठवाडा सकल आदिवासी महादेव कोळी समाजाचे नेते चंद्रहास नलमले यांच्या वतीने देण्यात आला आहे. या समाजाच्या वतीने यापूर्वी अनेक वेगवेगळे आंदोलन केले होते. एक हजार नऊशे पन्नास पूर्वी कोळी नोंदी झाल्या असून कोळी हेच महादेव कोळी, मल्हार कोळी आहेत याबाबत ब्रिटिशकालीन जनगणना, संदर्भ ग्रंथ असे पुरावे असतानाही यापूर्वी निलंगा उपविभागाकडून अनेक जातीचे प्रमाणपत्र दिले असतानाही सध्या अधिकाऱ्याकडून जाणून बुजून अडवणूक केली जात आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप श्री नलमले यांनी केला आहे.
प्रलंबित असलेले जातीचे सर्व प्रमाणपत्र तात्काळ निर्गमित करावे, तात्काळ जात प्रमाणपत्राचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी समाजातील प्रमुख कार्यकर्त्याची बैठक संपन्न झाल्यानंतर करण्यात आली. त्यानंतर येत्या सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी पुन्हा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा समाजाचे नेते चंद्र नलमले यांनी दिला. यावेळी मोठ्या प्रमाणात आदिवासी कोळी समाज बांधवाची उपस्थिती होती.
जात प्रमाणपत्र आमच्या हक्काचं, व्हॅलिडिटी आम्हाला दिलीच पाहिजे, वैधता आम्हाला दिलीच पाहिजे.
वैधता आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
वैधता आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो. हर हर महादेव, हर हर महादेव.
जाचक अटी रद्द झाल्या पाहिजेत. जाचक अटी
रद्द झाल्या पाहिजे.